मी मनीषा तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की फोर टक्स साधा ब्लाऊज आपल्याला कशा पद्धतीने कटिंग करायचा असतो, तुम्हाला संपूर्ण आणि खूप सोप्या भाषेमध्ये सुद्धा कसं मार्किंग करायचं, टक्स मार्किंग कसं करायचं संपूर्ण माहिती दिलेली आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये जर ब्लाऊज पीस जर तुमचा सिल्की असला तर आपल्याला अस्तर कसं जोडायचं असतं आणि टक्ससुद्धा आपल्याला कसे द्यावे लागतात, कारण की बऱ्याच वेळा काय प्रॉब्लेम होतो, टक्स आपला व्यवस्थित येत नाही ब्लाऊज पीस जर सिल्की असेल तर. मी कसा टक्स मार्किंग करायचं किंवा कसं अस्तर जोडायचं असतं तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सर्वात आधी आपण पाठीच्या भागाची शिलाई करणार आहोत. बघू शकता हा टक्स तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा हे मी तुम्हाला समजून सांगितलं. हे पहा असं मार्किंग करून घ्या. इथे इथे आपण कट सुद्धा मारून घेतला. मग काय करायचं, हे पहा एक लाईन अशी ओढून घ्या, इकडच्या बाजूला अर्धा इंच आणि ह्या बाजूला अर्धा इंच, मग असा त्रिकोण तयार होतो आपला इथे, लक्षात घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे दोन्ही सुद्धा बाजूंना हे अर्धा इंच आणि हे अर्धा इंच, एवढं फक्त लक्षात ठेवा. हे इकडच्या बाजूला सुद्धा सेम झालं पाहिजे आणि ह्या बाजूला सुद्धा आपलं हे सेम झालं पाहिजे, अंतर ते लक्षात घ्यायचं आहे. हा ब्लाऊज पीसाचा कपडा आहे, बघू शकता. हे पहा ओपन करून घेते. ही सुईची बाजू आहे, लक्षात ठेवा. ही वरची ही सुईची बाजू आहे आणि ही आतली बाजू आहे, ते लक्षात ठेवा. आता अस्तर आपल्याला सुईच्या बाजूने ठेवायचं आहे. हे टक्स आतल्या बाजूला घ्या, हे पहा अशा पद्धतीने बघू शकता. टक्स मार्किंग आतल्या बाजूला घ्यायचं आहे, असं ठेवून घ्या व्यवस्थित. इकडची सुद्धा बाजू व्यवस्थित ठेवून घ्या. आता इथे बघू शकता ब्लाऊज पीस आणि त्यावरती आपण अस्तरचा कपडा ठेवून घेतला. आता इथे आपल्याला शिलाई करायची आहे. मग काय करायचं आहे, पहा इथे एक पिन लावून घ्या, हे पहा, जेणेकरून आपला कपडा सरकणार नाही, त्याची सुद्धा आपण काळजी घ्यायची आहे. पहा खालच्या बाजूला सर्वात आधी हे पहा अशा पद्धतीने थोड्या थोड्या अंतरावरती लावा, एवढं अंतर ठेवायचं आहे तुम्ही, कारण की इथून आपल्याला शिलाई मारत मारत घ्यायची आहे. त्यासाठी अशा पद्धतीने थोडं अंतर ठेवायचं आहे इथे. नंतर तुम्ही हे पहा हा कपडा सुद्धा व्यवस्थित घ्या, इथे थोड्या थोड्या अंतरावरती अशा पद्धतीने आपल्याला पिना लावून घ्यायची आहे. आता इथून बघू शकता सावकाश आणि सविस्तरमध्ये शिलाई मारायला सुरुवात करायची आहे आणि अर्धा इंच शिलाईमध्ये पकडत जा, कारण की आपण पाठीच्या भागामध्ये एक इंच जास्त घेतलेला, इथं आपल्याला अर्धा इंच शिलाईमध्ये द्यायचं आहे. वरच्या बाजूला शोल्डरला अर्धा इंच, त्यासाठी इथे अर्धा इंच पकडायला फक्त विसरत जाऊ नका. हे पहा, किंवा मार्किंग करून घेतलं तरी चालेल. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण खालीपर्यंत. हे पहा अशा पद्धतीने. आणि कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा हे तुम्हाला सांगितलं, कपडा थोडासा जास्त अलीकडच्या बाजूला कट करत जा, जास्त असा ह्या मापानुसारच कट करायचा नाही, अस्तरच्या थोडासा बाहेर कट करून घेत जा, म्हणजे व्यवस्थित होऊन जाते तिथे, ते लक्षात ठेवा. आता इथे आपण पूर्ण शिलाई मारून घेतली. आता पिना काढून टाकले तरी सुद्धा चालतील. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, आतल्या बाजूला आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने बघू शकता हा कपडा ह्या बाजूला घ्यायचा आहे, अस्तरचा कपडा ह्या बाजूला घ्या. हे पहा अशा पद्धतीने पकडा. हे पहा ही बाजू ह्या बाजूला घ्यायची आहे, अस्तरचा कपडा सुद्धा ह्या बाजूला येईल मग म्हणजे तुमचा. आता तिथे काय करायचं आहे, अस्तरच्या कापडावरती एकदम कडेकडेला दापटीप टाकून घ्यायची आहे, म्हणजे दिसायला सुद्धा व्यवस्थित दिसतं आणि शिलाई मारायला सुद्धा तुम्हाला सोपं जाणार आहे. आता इथे आपल्याला ह्या कापडावरती अस्तरच्या कापडावरती एकदम कडेकडेला इथे शिलाई मारायला सुरुवात करायची आहे अशा पद्धतीने. आता कडेपर्यंत आपल्याला आहे अशी शिलाई घ्यायची आहे, ते लक्षात ठेवा, ह्या कापडावरती बसली पाहिजे.
इथे बघू शकता आपली पूर्ण शिलाई मारून तयार झाली. आता हा कपडा आतल्या बाजूला, अस्तरचा कपडा आतल्या बाजूला घ्या आणि जर तुम्हाला इथे शिलाई मारायची असेल तरी मारू सुद्धा शकता. हे अशा पद्धतीने वरच्या कापडावरती इथे एकदम कडेकडेला हे अशा पद्धतीने एकदम कडेकडेला आपल्याला शिलाई मारून घ्यायची असते. हे अशा पद्धतीने पकडा इथे व्यवस्थित. इथे बघा आपण पूर्ण शिलाई मारून घेतली. आतल्या बाजूला सुद्धा आपल्या इथे व्यवस्थित झालेलं आहे. हे अशा पद्धतीने बघू शकता. अस्तर सुद्धा दिसायला खूप असं व्यवस्थित दिसतं, ते लक्षात घ्या. हे अशा पद्धतीने बघू शकता, दोन्ही सुद्धा बाजू बघू शकता. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने जर कपडा सिल्की असेल तर अशाच पद्धतीने शिलाई मारून घ्यायची असते. आता इकडच्या सुद्धा बाजूला आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. हा कपडा इकडच्या बाजूला घ्यायचा आहे व्यवस्थित. हे पहा, हे व्यवस्थित ठेवा. फक्त कटिंग करताना लक्षात ठेवायचं आहे, हा ब्लाऊज पीस थोडासा बाहेरच्या बाजूने आपल्याला कट करून घ्यायचा असतो, ते लक्षात ठेवायचं आहे. इथे बघू शकता असं व्यवस्थित ठेवून घ्या. हे पहा बघू शकता असं ठेवून घ्यायचं आहे आणि थोड्या थोड्या अंतरावरती सुद्धा आपल्याला व्यवस्थित इथे पिना लावून घ्यायच्या आहेत. हे पहा हा कपडा सुद्धा व्यवस्थित ठेवा, म्हणजे तुमचं शिलाई करायला सुद्धा एकदम असं सोपं जाणार आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. इथे हे पहा थोड्या थोड्या अंतरावरती आपल्याला अशा पद्धतीने पिना लावून घ्यायच्या आहेत, ते लक्षात ठेवत जा फक्त. हे पहा थोडंसं अंतर ठेवून लावा, कारण की शिलाई करायला तुम्हाला इथे सोपं जाणार आहे, ते लक्षात ठेवा. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आणि गळ्याच्या सुद्धा बाजूला थोड्या थोड्या अंतरावरती हे पहा हे सुद्धा व्यवस्थित ठेवून घ्या. इकडची सुद्धा बाजू हे पहा बघू शकता अंतर ठेवून इथे व्यवस्थित पिन लावून घ्यायची आहे. हे पहा इथे सुद्धा गळ्याच्या बाजूला अशाच पद्धतीने आपण पूर्ण गळ्याला थोड्या थोड्या अंतरावरती पिना लावून घ्यायची असतात. इथे व्यवस्थित लावा, म्हणजे कपडा इथला पण सरकणार नाही, शिलाई करायला तुम्हाला सोपं जाईल, गळ्याचा आकार मग व्यवस्थित येतो, ते लक्षात घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा पिना लावून घ्यायच्या आहेत, कारण की आपण नवीन असतो, कपडा सिल्की असतो, मग पिना लावले ना कपडा हलत नाही, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला शिलाई करायला सुरुवात करायची आहे. पहा इथून करा. हे पहा बघू शकता ते आपली शिलाई सुद्धा एकदम अशी व्यवस्थित येऊन जाते, ते लक्षात घ्यायचं आहे. इकडची सुद्धा बाजू अशा पद्धतीने बघू शकता इथे, म्हणजे कपडा कितीही तुमचा सिल्की असू द्यात कधीही कपडा हलत नाही. हे पहा अशा पद्धतीने एकदम कडेकडेला इथे शिलाई, फक्त शिलाई करताना थोड्याशा अंतरावरती अंतर ठेवूनच मग आपल्याला पिना लावायची असते, ते लक्षात घ्या. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आता हा गळा हे पहा अशा पद्धतीने गळ्याला सुद्धा आपल्याला शिलाई करायला एकदम असं सोपं जातं, ते लक्षात घ्या. हे पहा हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे, तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने करायचं आहे. आता इकडची बाजू हा कपडा फक्त व्यवस्थित करा. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे.
एकदम कडेकडेला व्यवस्थित आणि सावकाश शिलाई करून घ्यायचं आहे, म्हणजे ना कापडाला कधीही गुड्या सुद्धा पडत नाहीये तुमच्या, एवढं फक्त लक्षात ठेवा. हे झालं आपलं व्यवस्थित आणि आपला गळा सुद्धा बघू शकता इथे आपला व्यवस्थित शिलाई करून झालेला आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने पिना लावून घ्यायच्या आहेत. आता ह्या काढून ठेवले तरी सुद्धा चालतील. इथे आपलं हे पूर्ण तयार झालेलं आहे शिलाई करून, बघू शकता ही बाजू आणि ही सुद्धा बाजू तुम्ही बघू शकता. इथे आपली एक गुढी सुद्धा पडलेली नाही, ते लक्षात घ्यायचं. हे पहा एकदम व्यवस्थित आणि प्लेन मध्ये सुद्धा आलेलं आहे. आता इथे काय करायचं आपल्याला, जेवढा कपडा शिल्लक आहे ना तो व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला टक्स द्यायचे आहेत. बऱ्याच वेळा काय होतं, टक्स देताना कपडा सिल्की जर असेल टक्समध्ये सापडत नाहीये. सोपी पद्धत सांगणार आहे एकदम. हे आपण दोन्ही बाजूंना सुद्धा मार्किंग केलेलं आहे आणि समान मार्किंग करा. हे पहा बघू शकता, हे सुद्धा ह्या बाजूला केलेलं आहे आणि ह्या बाजूला सुद्धा केलेलं मार्किंग आहे, बघू शकता. आता इथे काय करायचं, हे पहा सुरुवातीला हे पहा अशा पद्धतीने इकडून घ्यायचं आहे शिलाई आपल्याला. हे पहा त्याच्यावरतीच घ्यायची आहे इथपर्यंत, जिथपर्यंत आपण उंचीला मार्किंग केलं का तिथपर्यंत. हे पहा आता त्याच्यावरती सुद्धा हे पहा बघू शकता इथे अशी शिलाई मारून घ्यायची आहे. सर्वात आधी त्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. ही सुद्धा बाजू हे पहा जिथपर्यंत मार्किंग केलं उंचीचं तिथपर्यंतच. आता इथे सुद्धा हे पहा अशा पद्धतीने टक्स द्यायला सोपं जातं, ते लक्षात घ्या. कपडा जर सिल्की असेल तर अशा पद्धतीने टक्स द्यायचे आहेत, ते लक्षात ठेवायचं आहे. आता हे झालं व्यवस्थित. आता इथे बघू शकता हे मध्यावरचं केलेलं मार्किंग आहे, त्यासाठी मध्यावर मार्किंग करून घेणं खूप महत्त्वाचं आहे, ते लक्षात घ्या. आता इथे बघा हे पहा असा टक्स पकडायचा आहे मध्यावरती मार्किंग, दोन्ही सुद्धा बाजूने सेम पकडा. हे पहा बघू शकता इथे. आता इकडे सुद्धा टक्स अशा पद्धतीने पकडून घ्या. बघू शकता इथे वरच्या बाजूला बरोबर आपलं कमी कमी होत गेलेलं आहे. हे पहा ही सुद्धा बाजू आणि ही सुद्धा बाजू बघू शकता इथे. आता असं पकडायचं आहे, सोपं आहे, हे तुम्हाला नक्की जमणार आहे. आणि मग इथं काय करायचं, हे पहा थोडंसं बंद करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे बंद करून घ्यायचं आहे पूर्ण आणि वरच्या बाजूला कमी कमी करत अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. परत एकदा त्याच्यावरती आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे, ते लक्षात ठेवा. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आणि परत एकदा पूर्ण थोडंसं आपल्याला इथे बंद करून घ्यायचं असतं. हे पहा अशा पद्धतीने, जेणेकरून ते निघणार नाहीये ह्याची सुद्धा आपण काळजी घ्यायची असते. हे पहा झाला तुमचा टक्स, बघू शकता इथे व्यवस्थित झालेला आहे आणि आपली एक गुढी सुद्धा तिथे पडलेली नाही, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा बघू शकता आपली पाठीची बाजू आहे, इथे सुद्धा आपलं व्यवस्थित आलेलं आहे, ते लक्षात घ्या. आणि हा तुमचा टक्स सुद्धा आपला इथे व्यवस्थित झालेला आहे. त्याच पद्धतीने आपल्याला हा सुद्धा शिलाई करून तयार करा. असं फक्त व्यवस्थित पकडा, सोपी पद्धत आहे. हे पहा इथे शिलाई मारलेली फक्त शिलाईवरती पकडायचे. इथे बरोबर बघू शकता आपला कमी कमी सुद्धा वरच्या बाजूला होत आलेला आहे. मग तुम्ही इथे सुरुवातीला थोडंसं बंद करून घ्या, बघू शकता इथे मग वरच्या बाजूला कमी कमी करत अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे. परत त्याच्यावरती आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे.
डबल शिलाई मारायला फक्त विसरायचं नाही, ते लक्षात घ्या. हे पहा इथे पूर्ण बंद करून घ्या, कारण की निघता कामा नये, ते लक्षात ठेवा. हे झालं व्यवस्थित. इथे आपले दोन्ही सुद्धा बाजूंचे टक्स शिलाई करून झालेले बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता, ही सुद्धा बाजू बघू शकता तुम्ही आणि ही सुद्धा बाजू बघू शकता. आपली एक गुढी सुद्धा त्यामध्ये पडलेली नाही. म्हणजे वरच्या बाजूला काय करायचं, एकदम असं कमी कमी करत घ्यायचं आहे. कितीही तुमचा ब्लाऊज पीस सिल्की असू द्यात तरी अशाच पद्धतीने तुम्ही टक्स द्यायचे आहेत, म्हणजे कुठलाही तुम्हाला त्यामध्ये प्रॉब्लेम येणार नाहीये. आता आपल्याला हे पुढच्या बाजूचे टक्स शिलाई करून तयार करायचे आहेत. बघू शकता हे केलेलं कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला मार्किंग कसं करायचं ते मी समजून सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीने हे पहा आता काय करायचं आहे आपल्याला, हे पहा ही गळ्याची बाजू आहे ते लक्षात ठेवा. हे पहा असं ठेवून घ्या गळ्याची बाजू, हे पहा बघू शकता इथे हे व्यवस्थित ठेवा. कपडा फक्त इथे मी जास्त कट केलेला आहे, कारण की ब्लाऊज पीस सिल्की असला तर असा कट करून ठेवावा लागतो आपल्याला, ते लक्षात घेत जा. आता ही सुद्धा आपली गळ्याची बाजू आहे ते लक्षात घे. पहा असं ठेवून घ्या, बघू शकता इथे असं ठेवून घ्यायचं आहे. समोरासमोर हा गळा आहे बघू शकता आणि हा सुद्धा गळा असं समोरासमोर ठेवून घ्या. आणि हे कट आहेत बघा, ज्यांनी मार्किंग केलेलं नाही हे कट आहेत, असं ठेवून ह्याच्यावरती हे पहा असं ठेवा. अशा पद्धतीने थोडंसं मार्किंग तुमचं ह्या बाजूला सुद्धा होऊन जाणार आहे, ते लक्षात घ्यायचं. नसेल केलं मार्किंग तर अशा पद्धतीने मार्किंग खडूने मार्किंग मग पटकन त्या बाजूला सुद्धा समान होऊन जातं, ते लक्षात घ्या. आता इथे आपल्याला टक्स द्यायचे आहेत, बघू शकता कपडा फक्त व्यवस्थित ठेवा, खालचा सुद्धा इथे ब्लाऊज पीस व्यवस्थित आहे का तो एकदा चेक करत जा, लक्षात घ्यायचं आहे. मग काय करायचं आहे पहा इथे एक पिन लावून घ्या तुम्ही, हे पहा अशा पद्धतीने बघू शकता थोड्या थोड्या अंतरावरती लावून घ्या, फक्त शिलाई द्यायला थोडंसं इकडच्या बाजूला जागा ठेवा, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा बघू शकता इथे अशा पद्धतीने थोड्या थोड्या अंतरावरती पिना लावून घ्या, पूर्णच इथे मुंड्याला सुद्धा हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे हे पहा थोड्या थोड्या अंतरावरती पिना लावून घ्यायच्या आहेत. आणि इथे खालच्या बाजूला सुद्धा म्हणजे शिलाई करायला तुम्हाला काय होईल सोपं जाणार आहे. हे पहा अशा पद्धतीने इथे सुद्धा फक्त कपडा प्लेन ठेवा. इथे मी पूर्ण थोडे थोडे अंतरावरती पिना लावून घेतल्या. आता इथे आपल्याला ही शिलाई करून घ्यायचं आहे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे एकदम कडेकडेला शिलाई मारून घेतली तरी सुद्धा चालते. हे पहा अशा पद्धतीने म्हणजे कपडा सरकत नाही, ते लक्षात घ्यायचं आहे. आणि शिलाई करायला सुद्धा तुम्हाला खूप सोपं जाणार आहे. हे पहा अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा शिलाई करून घ्यायचं आहे. हे पहा बघू शकता आपला पूर्ण इथे पुढची बाजू शिलाई करून झालेली आहे. अस्तर जोडून तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने करायचं आहे. म्हणजे काय होतं कपडा कधी हलत नाही. बघू शकता इथे पाठीमागच्या सुद्धा बाजूला तुम्हाला एक गुढी सुद्धा दिसणार नाही. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा करायचं आहे. आता हे पूर्ण पिन आपल्याला इथे काढून घ्यायचे आहेत. आता इथे बघू शकता जेवढा शिल्लक कपडा असेल ना हे पहा अशा पद्धतीने कट करून टाका. सिल्की कपडा असेल थोडासा जास्त कपडा कट करून घ्यायचा आहे, ते लक्षात फक्त ठेवत जा.
नंतर आपण अस्तर जोडल्याच्या नंतर आता ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलं अस्तर जोडून त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा अस्तर जोडून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे पूर्ण कपडा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. आता इथे दुसऱ्या सुद्धा बाजूला त्याच पद्धतीने आपल्याला थोड्या थोड्या अंतरावरती पिना लावून घ्यायच्या आहेत. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे त्याच पद्धतीने आपल्याला हे सुद्धा करून घ्यायचं आहे. इथे सुद्धा मी पूर्ण पिना लावून घेतल्या, बघू शकता. आता इथे आपल्याला शिलाई करायला सुरुवात करायची आहे. पहा इथून हे पहा अशा पद्धतीने कपडा अजिबात हल हलत नाही, ते लक्षात घ्या. हे पहा अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा करायचं आहे आणि गळ्याचा आकार सुद्धा व्यवस्थित येतो ते लक्षात घ्यायचं आहे. आणि शिलाई करायला सुद्धा एकदम असं सोपं जातं. आता बघू शकता गळ्याचा आकार सुद्धा व्यवस्थित येतो, म्हणजे कधी आपलं तिथे चुकणार सुद्धा नाहीये आणि कधी तुम्हाला घड्या किंवा गुढी सुद्धा तिथे त्यामध्ये पडणार नाही, ते लक्षात ठेवायचं. हे पहा हे झालं आपलं व्यवस्थित. आता ही सुद्धा बाजू बघू शकता आपली व्यवस्थित झालेली आहे. आता इथे आपण पिना काढून घेऊया आणि शिल्लक राहिलेला कपडा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे, ते लक्षात ठेवा. इथे आपल्या दोन्ही सुद्धा बाजू व्यवस्थित झाले बघू शकता इथे. हे पहा एक गुढी सुद्धा तुम्हाला पडलेली दिसणार नाही, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे गळा समोरासमोर ठेवा, कधीही अशा पद्धतीने चेक करत जा. बऱ्याच वेळा काय होतं उलट जोडलं जातं अस्तर सुद्धा आणि ब्लाऊज पीस सुद्धा, त्यासाठी जोडतानाच काय करायचं अस्तरच त्या पद्धतीने ठेवा, म्हणजे तुमचं कधी चुकणार नाही. हे आपलं झालं व्यवस्थित. आता इथे टक्स देताना हे पहा अशा पद्धतीने ह्याच्यावरती मी तुम्हाला एकावरती देऊन दाखवते. आता इथे काय करायचं, हे केलेलं मार्किंग लक्षात ठेवा. हे केलेलं मार्किंग मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांग-, सांगितलेलं आहे, मार्किंग कशा पद्धतीने करायचं आहे, टक्स वरून किती घ्यायचं आहे. इथं आपल्याला छातीचा टक्स साधा ब्लाऊज आहे, फोर टक्स आहे, कसा घ्यायचा ते सुद्धा मी तुम्हाला शिकवलेलं आहे. आता इथे काय करायचं, हे पहा इथून सुरुवात करा, हे पहा इथपर्यंत मार्किंग केलेलं आहे का तिथपर्यंत. हे पहा त्याच्यावरती परत सिल्की जर ब्लाऊज पीस असला तर शिलाईमध्ये काय होतं, हा निघून जातो कपडा, ह्याच्यामध्ये शिलाईमध्ये हा पकडला जात नाहीये. त्यासाठी मग काय करायचं असतं, हे पहा अशा पद्धतीने बऱ्याच वेळा त्या पद्धतीने हा कपडा निघून जातो. मग काय करायचं, अशा पद्धतीने तुम्ही टक्स द्या, हे पहा म्हणजे शिलाईमध्ये सुद्धा तुमचा कपडा सापडला जाईल. हे पहा पूर्ण बाजूला सर्वात आधी त्या पद्धतीने देऊन घ्या. हे पहा अशा पद्धतीने. आता इकडच्या बाजूने हे पहा अशा पद्धतीने जिथपर्यंत आपण मार्किंग केलं तिथपर्यंतच हे पहा इकडची बाजू.
मार्किंगवरती शिलाई घ्या फक्त, ते लक्षात ठेवा. आता इकडचा टक्स छातीचा हे पहा, जिथपर्यंत मार्किंग केलं तिथपर्यंतच हे पहा. परत त्याच्यावरती इकडच्या बाजूला तुमचा टक्स दिल्याच्या नंतर कपडा कधीही निसटला जाणार नाहीये, ते लक्षात घे. त्यासाठी अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा शिलाई करून घ्यायचं आहे. बघू शकता आपण पूर्ण बाजूला अशाच पद्धतीने टक्स मारून घ्यायचे आहेत. इथे आपलं बघू शकता व्यवस्थित झालं शिलाई करून, तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने करायचं आहे. हे बघू शकता इथे आपलं व्यवस्थित झालं. आता इथे कट आहे आणि हे मार्किंग सुद्धा आहे. मग काय करायचं, किंवा हे शिलाई आहे आणि ही शिलाई एकावरती पकडा, हे पहा अशा पद्धतीने पकडा. इथे बरोबर मध्ये सुद्धा आपला इथे येत आहे, बघू शकता अशा पद्धतीने. आता इथे काय करायचं, टक्स द्यायचा वरच्या बाजूला कमी कमी घेत, हे पहा बरोबर मार्किंग सुद्धा झालं, आपली शिलाई सुद्धा झालेली आहे वरच्या बाजूला. मग त्याच्यावरती हे पहा जिथपर्यंत आपलं मार्किंग झालेलं आहे आणि आपण शिलाई दिलेली आहे तिथपर्यंतच हे पहा. परत त्याच्यावरती एकदम व्यवस्थित पॅक सुद्धा होऊन जातं, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे, हे पहा अशा पद्धतीने ते लक्षात घ्यायचं आहे. इकडे सुद्धा बाजू हे पहा अशा पद्धतीने पकडा. हे पहा हे सुद्धा आपलं व्यवस्थित येत आहे. ही शिलाई बरोबर कमी कमी करत वरच्या बाजूला गेली. इथे मध्यावरती मार्किंग सुद्धा आहे. आता त्याच्यावरती अर्ध्या इंचापेक्षा कमी पकडा, ते लक्षात ठेवा. हे पहा इथपर्यंत जिथपर्यंत मार्किंग केलं तिथपर्यंतच हा कपडा इकडच्या बाजूला फिरवून घ्यायचा. परत त्याच्यावरती आपल्याला डबल शिलाई द्यायची आहे अशा पद्धतीने, ते लक्षात ठेवा. बघू शकता हा सुद्धा टक्स आपला इथे शिलाई करून व्यवस्थित झाला. हे पहा अशा पद्धतीने गुढी सुद्धा पडलेली दिसणार नाही तुम्हाला इथे, बघू शकता. हे पहा आता इकडची सुद्धा बाजू सर्वच आपल्याला अशाच पद्धतीने टक्स देऊन घ्यायचे आहे. ह्या दोन्ही सुद्धा बाजूंचे हे पहा असं पकडा, इथे कमी कमी करत घ्यायचं आहे अशा पद्धतीने. परत त्याच्यावरती आपल्याला डबल शिलाई द्यायची असते, जेणेकरून ते आपलं पटकन निघणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे पहा ही बाजू राहिलेली आहे आपली एक, हे पहा इथे सुद्धा असं पकडा, वरच्या बाजूला बरोबर आपण कमी कमी करत घेतलेलं आहे. बघू शकता ही शिलाई, ते लक्षात ठेवत जा, नेहमी लक्षात ठेवायचं. त्यासाठी मध्याचं मार्किंग करून घेणं खूप महत्त्वाचं असतं. असं कमी कमी करत घ्या. हे पहा अशा पद्धतीने कमी कमी करत का घ्यायचं, कारण की बऱ्याच वेळा काय होतं गुढी पडते किंवा चुन्या तयार होतात, त्यासाठी कमी कमी करत घ्यायचं आहे, ते लक्षात ठेवा. हे पहा अशा पद्धतीने परत त्याच्यावरती डबल शिलाई, हे झालं व्यवस्थित आपलं. हे पहा इथे सुद्धा आपली व्यवस्थित शिलाई झालेली आहे. हे सर्व आपलं व्यवस्थित शिलाई करून झालं. इथे बघू शकता हे पहा अशा पद्धतीने पूर्ण आपलं झालेलं आहे. धागे वगैरे असतील तर व्यवस्थित कट करा, हे राहू द्यात, काही प्रॉब्लेम येत नाही. हे पहा बघू शकता आता इथे व्यवस्थित झालेलं आहे आणि दिसायला सुद्धा व्यवस्थित दिसायला लागलेलं आहे. अशा पद्धतीने बघू शकता इथे आता इथे लक्ष द्या, हे पहा थोडंसं क्रॉसमध्ये आहे. मग काय करायचं, तुम्ही आलं तर, कारण की हा टक थोडासा क्रॉसमध्ये मार्किंग करतो आपण, इथे थोडंसं आपलं असं एवढं तरी कट होऊन जातं, थोडंसं एकदम नॉर्मली इथे कट झालेलं आहे. असं तुमचं सुद्धा झालं तर कट करून घ्या, एका लाईनीमध्ये घेऊ शकता. मग इथे एवढंच घ्यायचं आहे ते लक्षात ठेवा. हे झालं व्यवस्थित, बघू शकता हे पहा अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने करा, ब्लाऊज परफेक्ट बसतात अशाच पद्धतीने आणि तुम्हाला एक गुढी सुद्धा त्यामध्ये पडलेली दिसणार नाहीये, लक्षात ठेवा. आता ही सुद्धा बाजू असं मार्किंग करून घ्या. हे पहा मध्य आहे, कट आहे, तुम्हाला मी कट कटिंगच्या वेळेस सुद्धा सांगितले होते. हे पहा असं अर्धा इंचापेक्षा कमी हे पकडला गेला जाणार, इथे मध्य आहे, हे पहा इथे सुद्धा कट आहे, हा मध्य तुम्हाला मार्किंग करायला सांगितलं होतं. हे पहा अशा पद्धतीने तुम्ही मार्किंग करून घेत जा, लक्षात ठेवा फक्त. हे पहा अशा पद्धतीने मार्किंग केलं ना मध्यावरती म्हणजे शिलाई करायला आपल्याला ते सोपं जातं. इथे बघू शकता, आता इथून सुरुवात करा. हे पहा हे सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे हे पहा पूर्ण आपल्याला इथेच मार्किंग आहे, त्याच्यावरती बरोबर शिलाई करून घ्यायचं आहे, ते लक्षात ठेवा. आता हे पूर्ण व्यवस्थित शिलाई करून झालेलं आहे. आता इथे बघू शकता त्याच पद्धतीने आपल्याला हे सुद्धा शिलाई करून तयार करायचं. हे पहा हे टोक लक्षात ठेवा, हे पहा असं पकडा मध्यभागी व्यवस्थित, आपलं हे बरोबर होऊन जाते. बघू शकता हे पहा अशा पद्धतीने पकडा, इथे शिलाईवरती शिलाई, हे पहा अशा पद्धतीने ही शिलाई आहे का त्याच्यावरती पकडा असं व्यवस्थित. हे पहा अशा पद्धतीने मध्यच आहे, हे पहा इथे मार्किंग आहे बरोबर आणि लाईन सुद्धा आहे. हे पहा अशा पद्धतीने मग वरच्या बाजूला कमी कमी करत अशाच पद्धतीने सर्व टक्स आपल्याला देऊन घ्यायचे आहेत. हे पहा परत डबल शिलाई देऊन घ्या. हे पहा अशा पद्धतीने इकडच्या बाजूला, हे पहा हे सुद्धा झालं आपलं व्यवस्थित. हे पहा इकडची बाजू सुद्धा झाली आणि ही सुद्धा बाजू व्यवस्थित झालेली आहे. हा सुद्धा टक्स असा पकडा इथे, हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे इथपर्यंत जिथपर्यंत आपलं मार्किंग आहे तिथपर्यंत हे पहा अशा पद्धतीने हा सुद्धा आपल्याला शिलाई करून तयार करायचा आहे. क्रॉस आलेलं असेल तर हे पहा थोडंच आहे असं कट करून घ्या. हे पहा हे सुद्धा झालेलं आहे आपलं व्यवस्थित, ते लक्षात ठेवत जा. असं तुम्ही सुद्धा करत जा. जर कपडा सिल्की असेल, जर नसेल येत, आपण नवीन असतो. हे पहा अशा पद्धतीने पकडा इथे सुद्धा, त्याच्यावरती आपल्याला परत डबल शिलाई द्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा वरचा एकच राहिलेला आहे. हे पहा मध्याचं मार्किंग आहे, असं पकडा व्यवस्थित इथे एकदम असं कमी कमी करत घ्यायचं आहे, ते लक्षात ठेवा.
इथे व्यवस्थित टक्स आपले शिलाई करून झालेले आहेत पूर्ण. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आणि ही सुद्धा बाजू तुम्ही बघू शकता. हे पहा एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट सुद्धा आलेला आहे. बसायला सुद्धा एकदम असा परफेक्ट सुद्धा बसणार आहे. बघू शकता इथे भाग सुद्धा खोलगट तयार झाला, त्याच्यामुळे बसायला सुद्धा आपल्याला हा ब्लाऊज एकदम परफेक्ट बसणार आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता. घातल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला कुठलाही त्यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही. जरी कितीही तुमचा कपडा सिल्की असू द्यात तरी एक गुढी सुद्धा पडणार नाही. खूप सोपी पद्धत तुम्हाला आज सांगितली, त्याच पद्धतीने तुम्ही करायचं आहे. इथे आपल्या दोन्ही सुद्धा बाजू टक शिलाई करून तयार झाल्या. ही सुद्धा बाजू बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने आणि खोलगट भाग सुद्धा तयार झालेला आहे. बसायला ब्लाऊज एकदम असा परफेक्ट सुद्धा तुम्हाला बसणार आहे आणि कधीही गुढी सुद्धा पडणार नाही. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने शिलाई करून टक्स तयार करून ठेवायचे आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाकीचं कसं शिलाई करायचं, क्रॉसपट्टी कशी जोडायची आहे आणि हुक लूक पट्टी कशी जोडायची असते, पायपिंग कशी टाकायची संपूर्ण आणि फिटिंग सुद्धा कशी करायची, बाही सुद्धा जर जॉईंट आला तर कसा द्यायचा ते सुद्धा मी तुम्हाला शिकवणार आहे. बघू शकता इथे सुद्धा पाठीच्या बाजूचे टक्स आपले व्यवस्थित झालेले आहेत. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने ब्लाऊज शिलाई करून ठेवा, म्हणजे बाकीचे सुद्धा कसं जोडायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला शिकवणार आहे. बघू शकता हे सुद्धा आपलं व्यवस्थित आलेलं आहे. त्यासाठी नेहमी लक्षात ठेवा, मध्यावरती मार्किंग करून ठेवत जा, म्हणजे आपल्या इकडच्या बाजूला फिटिंगला कुठलाही तुम्हाला प्रॉब्लेम त्यामध्ये येणार नाही, ते फक्त लक्षात ठेवत जा. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.